दाभोली हायस्कूल येथे मल्टीस्किल फाउंडेशन कोर्स सुरू असा आणि या अंतर्गत एक अन्न प्रक्रिया विभाग सुरू असा आणि यामध्ये विद्यार्थ्यांका वेगवेगळी प्रॅक्टिकल घेतली जातात फूड रिलेटेड. तर ह्यामध्येच एक भाकरी भाजण्याचं प्रॅक्टिकल त्यांका असा. तर आज ताच प्रॅक्टिकल विद्यार्थी करण्याचा आनंद घेत असत.
नमस्कार. वेंगुर्ला एज्युकेशन सोसायटी संचलित दाभोली इंग्लिश स्कूल, दाभोली. आज आमच्या शाळेमध्ये कॉज टू कनेक्ट फाउंडेशन या संस्थेच्या वतीने आमच्या शाळेमध्ये जो तंत्र शिक्षण विभाग सुरू आहे, याच्यामध्ये एकूण चार ट्रेड आहेत. तर त्याच्यामध्ये अन्न प्रक्रिया नावाचा एक विभाग आहे. तर याच्या अंतर्गत आज आम्ही आपल्यासमोर एक अतिशय अभिनव आणि उपयुक्त अशा प्रकारचा उपक्रम, तो म्हणजे चटणी भाकरी महोत्सव, माझी भाकरी मी बनवणार, अशा प्रकारचा उपक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तसं बघायला गेलं तर या उपक्रमाच्या मागचं पहिलं सर्वात महत्त्वाचा उद्देश जो आहे तो म्हणजे आजच्या ह्या शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या वैयक्तिक आरोग्याकडे लक्ष द्यावं आणि जो आपला पारंपरिक जो आहार आहे की ज्या आहारापासून आजचे हे तरुण विद्यार्थी थोडेसे दूर जात आहेत किंवा त्यांना ह्या नवीन प्रकारच्या आहाराचं आकर्षण आणि याच्यामध्ये त्यांच्या शरीराचे होणारे हेळसांड हे या ठिकाणी कुठेतरी थांबावं, हा आमचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी भाकरी मी बनवणार. घरामध्ये या मुलांचे आईवडील सतत काम करत असतात. विशेषतः आईला घरामध्ये बऱ्याच वेळेला कामाची फार घाई असते आणि शालेय वयापासून मुलगा असो किंवा मुलगी असो, त्याला आपलं स्वतःचं जेवण किमान आपल्या स्वतःला तयार करता आलं पाहिजे. तो बाकी गोष्टीमध्ये आत्मनिर्भर होईल, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जर भूक लागली आणि जर आपल्याला वेळेला जर खायला मिळालं नाही तर उपयोग काय नाही. तर हे थोडंसं अतिशय उपयुक्त आणि थोडंसं दुर्लक्षित म्हणायला हरकत नाही अशा प्रकारचं स्वतःचं अन्न आपण स्वतः कसं तयार करायचं हे आमच्या मॅडम त्या ठिकाणी त्यांना अन्न प्रक्रियेमध्ये शिकवतातच. तर याच्यामध्ये आम्ही म्हणून हा चटणी भाकरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आता भाकरी याचा तंत्रशिक्षण विभागाच्या वतीने भाकरीचा इतिहास, या भाकरीची गरज, त्याच्यामध्ये असणारे घटक, पौष्टिक घटक याची माहिती दिलेली आहे.
आणि अतिशय उत्साहामध्ये ह्या सर्व विद्यार्थ्यांनी हा उपक्रम पार पाडलेला आहे.
हातावरून एक पै म्हणत पाणी सोडस्त प्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, करोद्वर्धनार्थे पुष्पद्वारा पाणिं प्रतिगृह्यतां गन्धपुष्पं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये. मी सुद्धा याच शाळेचा विद्यार्थी आहे. मी या शाळेतनं आता पास आउट जरी झालो असलो तरी सुद्धा अजून पण मी या शाळेचाच विद्यार्थी आहे. मी अजूनही या शाळेलाच माझं मानतो. तुम्ही हा सगळा उपक्रम जो काय करताय त्याला खूप खूप शुभेच्छा. कारण आमच्या वेळी असं काय झालं नाही, पण सर आल्यानंतर मी बघतोय बरीच खूप प्रोग्रेस होत चालली आहे शाळेची, खूप नवीन नवीन उपक्रम होत आहेत, तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळतंय. तर ह्या गोष्टी ज्या ज्या सर करतायत तुमच्या खूप चांगल्यासाठी करतायत, सो न कंटाळता ह्या सगळं जे काही सर तुमच्या प्रोग्रेससाठी करतायत त्याच्यासाठी खूप उत्स्फूर्त तुम्ही प्रतिसाद देत राहा आणि असेच नवीन नवीन प्रोग्राम करत राहा. तुम्ही खूप मोठ्या एका पदावर जाल, कुठेतरी चांगलं स्वतःचं नाव मोठं कराल अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
चटणी भाकरी महोत्सव, माझी भाकरी मीच बनवणार.